जवळजवळ तो पूर्ण दिवस पाणीसुद्धा प्यायलो नव्हतो आणि मी खाल्लंसुद्धा नव्हतं, कारण ती बॉडी तशी टोन ठेवायची होती, थोडी ड्राय ठेवायची होती म्हणून. सो सकाळी सात ते संध्याकाळी सात काहीच खाल्लं नव्हतं. आणि सात वाजता जेव्हा मी परत हॉटेलवर गेलो, शपथ सांगतो मी खोटं नाही बोलत आहे, मी जेव्हा हॉटेलच्या रूमच्या दरवाजात गेलो, रूमच्या दरवाजात एक माणूस पूर्ण जेवण घेऊन तिथे उभा होता आणि हे केदार सरांनी त्यांना सांगितलं होतं की तो पोचायच्या तिथे जेवण पोचलं पाहिजे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झापुक झुपूक हा सिनेमा राडा घालायला लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि नुकताच त्याचा ट्रेलर लॉन्च झालाय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे मोठ्या पडद्यावरती पदार्पण करणारा आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता indraneil kamat. हाय, कसा आहे?
हॅलो, मी मस्त.
आणि खूप खूप अभिनंदन, कंग्रॅच्युलेशन, कारण का पहिली फिल्म आहे आणि मला वाटतं प्रत्येकाचं हे स्वप्न असतं की आता मोठा पडदा गाजवायचा आहे मला, आणि मला वाटतं इतका छान दिसलेस तू ह्याच्यात आणि इतकं छान काम आहे. सो हे ट्रेलरमध्ये एक झलक दिसली आम्हाला आणि आता बघायचंय की सिनेमा काय आहे. ट्रेलर तुला कसा वाटला? तू पण आता पहिल्यांदाच बघितलास.
हो, अ, तू जसं म्हणालीस तसा ट्रेलर ब्लॉकबस्टर आहे, लोकांना कमाल आवडणार आहे, कारण आम्ही अमेझिंग काम केलेलं आहे आणि अख्खी प्रोसेस इतकी प्रामाणिकपणे केली आहे की ती लोकांसमोर धमाल घालणार.
आम्हाला आयडिया आलीच आहे ह्याच्यामध्ये.
हो, सो ट्रेलरमध्ये कसं आहे की शेखर हे कॅरेक्टर तुम्हाला दिसत असेल की ते सूरजला पत्र देतं, गोष्टी करतं सूरजसाठी. सो मी सूरजचा जिगरी मित्र आहे, पण त्या गोष्टी मी का करतोय त्या ट्रेलरमध्ये हे बघण्यासाठी तुम्हाला सिनेमा बघावा लागेल, कारण ते कोड आहे, मस्त आहे, गोड आहे.
मला सांग, रिअल लाईफ मध्ये हे कधी केलंस का रे? हे पोस्टमनगिरी केली आहेस कधी कॉलेज डेज मध्ये किंवा कधी शाळेत असताना, की चिठ्ठ्या पास करणं, किंवा तुझ्या चिठ्ठ्या कधी कोणाला दिल्यास पास करायला?
नाही, मी चिठ्ठ्या पास केलेल्या आहेत, माझ्या चिठ्ठ्या कोणी पास नाही, ती अजून तरी वेळ नाही आली आहे, पण मी केलेले आहेत. मी खूप क्रेझी कामं केलेली आहेत मित्रांसाठी. सो
पकडला नाही गेलास मग कधी?
एकदा दोनदा गेलोय ते, पण मित्रांसाठी तेवढं चालतं, जिगरी दोस्तांसाठी तेवढं चालतं.
वा. मला आज ऐकायला आवडेल की तुझा जो छोट्या पडद्याचा प्रवास आम्ही बघित-, बघितला होता मालिकेपासून चालू झालेला आणि आता कट्टू इथे मोठ्या पडद्यावरती तू आहेस. सो काय ह्याची एक साधारण ती एक जर्नी कशी होती? म्हणजे एक मला वाटतं प्रत्येकाला हे असतं की आपण तिथे कधी दिसू, त्या सेव्हन्टी एम एम वर स्वतःला बघणं is like a dream. So ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली? पहिला कॉल, पहिला शूटचा दिवस, काय आज आठवणी सांगायला आवडतील?
अं, मी मगासपासून तेच एक एक गोष्ट मला खरंच सांगावीशी वाटते आणि मी ती पुढेही सांगणार आहे की प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की केदार सरांबरोबर काम करायचं आहे, जिओ स्टुडिओज बरोबर काम करायचं आहे आणि ते प्रत्येक कलाकाराचं स्वप्न मी जपतोय आणि ती एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना की उन्नीस बीस झालेलं नाही चालणार आहे तिथे, कारण पोटात गोळा येतो, बटरफ्लाईज असतात ते काम करत असताना. की म्हणजे मला अजूनही आठवतं की अं, ज्या दिवशी मला केदार सरांचा कॉल आला होता, अं, त्याच्या आदल्या दिवशी माझ्या हातातून एक ऑपॉर्च्युनिटी गेली होती. सो मला एक रिजेक्शनला फेस करावं लागलं होतं आणि त्यानंतर नेक्स्ट डे मी असं आपलं असतं ना की झाल्यानंतर आपण झोपतो. मला असं होतं की मी असं काही झालं की मी पहिला रेस्ट घेतो, मला झोपायचं. सो मी त्या रात्री झोपलो तर डायरेक्ट कट टू साडे अकरा बाराला उठलो आणि मी फोन सायलेंटवर करून झोपलो होतो. तर जेव्हा मी उठलो तेव्हा केदार सरांचे आणि अं, एक ऋषी म्हणून आहे त्याचे मला आठ फोन आले होते आणि केदार सरांचा फोन मला का येतोय, आणि नुकतीच ती सिरियलही संपली होती आणि सरांनी मला सांगितलं की मला मी एक फिल्म करतोय आणि तुला त्यात काम करायचं आहे का, मला संध्याकाळी सातपर्यंत विचार करून सांग, तुझा फोन आला तर मी समजेन की हो, नाही आला तर नाही. सो <laughs> तो इतका क्विक होता.
का कोण नाही म्हणाला सांगायला?
<laughs> मी साडेसहाला फोन केला आणि सांगितलं सर मी करतोय. सो
तरी तू एवढा वेळ घेतलास अख्खा,
नाही नाही म्हणजे <laughs> असं नाही, पण अं, आपण एक थॉट देतो, कारण ते आज सो- केदार शिंदेचा फोन येतोय ना, ते सोपी गोष्ट नाही ती डायजेस्ट करणं.
तुला ते प्रोसेस व्हायला तेवढा वेळ गेला.
मी आई बाबांशी बोललो आणि मी ढगात होतो खरं सांगायचं झालं तर, आणि मग ते प्रोसेस करून हो म्हणायला मला इतका वेळ लागला.
क्या बात आहे. काय रे, ही जर्नी तुला कशी वाटते एक अभिनेता म्हणून, मालिका तू मोठा पडदा?
सो मालिकेची प्रोसेसच वेगळी होती, ती प्रोसेसच वेगळी आहे. तुम्हाला दररोज काम करावं लागतं आणि एक पेस असतो त्या प्रोसेसला, कारण तुम्हाला तितकी मिनिटं काढावी लागतात. सिनेमाला ते बंधन नाही, तुम्हाला आरामसे काम करावं लागतं. अं, खूप गोष्टी असतात आणि दोन तास असतात काढायचे. सो त्या पाठीमागे बरीच मेहनत असते. दोन्ही मीडियम्स वेगवेगळे आहेत. सो पण मला असं वाटलं की आत्ता ही प्रोसेस करत असताना लिसनिंग जी गोष्ट असते ॲक्टरसाठी ती इतकी महत्त्वाची आहे, त्याचं रिअलायझेशन मला परत झालं. कारण आम्ही म्हणजे सूरज इतका स्पॉन्टेनियस काम करतो की त्याच्या, जसं सरांनी मगाशी ट्रेलर लॉन्चच्या वेळेला सांगितलं की काही पाठांतर नाही आहे ना त्या पाठामध्ये, त्याला वाचता येत नाही. सो तो तो सांग कोणी सांगितलं की तो लगेच ग्रास्प करतो ते आणि तो म्हणतो. सो ती अचानक येणारी रिॲक्शन आहे ना, गिव्ह अँड टेक आमचं सरांसोबत झालंय, सूरज सोबत नाही झालंय. सो ते अचानक इन्स्टिंक्टवर येणाऱ्या गोष्टी त्या इतक्या हिट होतात ऍक्टर म्हणून पण आणि ऑडियन्स म्हणून म्हणून. So crazy.
Suraj बरोबरचं काम करतानाचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे तू बिग बॉस फॉलो केलं होतंस का? आणि जर का नसशील केलं म्हणजे काही हरकत नाही, नसशील समजा बघितलं तरी तुला माहिती असेल की असा असा हा मुलगा आहे, विनर झालाय आणि त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या आपण ऐकल्या होत्या त्याच्याबद्दल.
सो बिग बॉस मी फॉलो करत नव्हतो, पण मला सूरज माहिती होता रील्समुळे ऑफकोर्स.
हो, म्हणजे रील्समुळे. आणि तो इतका फेमस होता, तो टॉप ट्वेंटी फाईव्हमध्ये होता इंडियन स्टार्सच्या. सो सगळ्यांनाच तो माहिती आहे. सो ॲक्टर म्हणून कसा काम करेल, कसं तो आपल्याला देणार आहे वाक्य, हे आपल्याला माहिती नाही. आणि समजा रिटेक झाला तर रिटेकला ते परत वेगळंच येणार आहे ना, ते सेम येणार नाही की त्यानं जसं घेतलं होतं. तर त्याची रिहर्सल नाही आहे, त्याची प्रॅक्टिस नाही आहे. सो मी जसं म्हणालो की मी आता इथं आप- मी बोलतोय, तू ऐकतीयस. सो ही जी स्पॉन्टेनिटी आहे तीच तिथे करतानाही होते. आमचं काही ठरलेलं नव्हतं की आम्ही काय करतो. मला माहिती आहे मी काय करणार आहे, पण मला माहिती नाही की सूरज काय करणार आहे. हे त्यातलं मॅजिक आहे आणि ते बघायला इतकी मजा येणार आहे, टू बी ऑनेस्ट.
बात आहे. मला वाटतं आता अजून सिनेमाबद्दल फार नको बोलायला, कारण का ते बघण्यात जास्त मजा आहे आणि खरं तर प्रत्येकाच्याच भूमिकेबद्दल आम्हाला उत्सुकता आहे. जर का आज झापूक झुपूकच्या निमित्ताने एक त्यातली एक मुमेंट मनात फ्रेम करून ठेवायची असेल तर कोणती ठेवशील? खास आठवण एखादी शेअर करशील?
मला केदार सरांबद्दल एक आठवण सांगायची. सी, केदार सर लेजंडरी आहेत. मी तर आत्ता पहिलं काम करतोय माझं. सो आमचा एक क्लायमॅक्स सीन होता ज्यामध्ये अं, आमचा खूप खूप मोठा ॲक्शन सिक्वेन्स आहे. सो मी जवळजवळ तो पूर्ण दिवस पाणीसुद्धा प्यायलो नव्हतो आणि मी खाल्लंसुद्धा नव्हतं, कारण ती बॉडी तशी टोन ठेवायची होती, थोडी ड्राय ठेवायची होती म्हणून. सो सकाळी सात ते संध्याकाळी सात काहीच खाल्लं नव्हतं. आणि सात वाजता जेव्हा मी परत हॉटेलवर गेलो, शपथ सांगतो मी खोटं नाही बोलत आहे, मी जेव्हा हॉटेलच्या माझ्या रूमच्या दरवाजात गेलो, रूमच्या दरवाजात एक माणूस पूर्ण जेवण घेऊन तिथे उभा होता. आणि हे केदार सरांनी त्यांना सांगितलं होतं की तो पोचायच्या तिथे जेवण पोचलं पाहिजे. सो वडिलांसारखी काळजी घेतात इवन बेला मॅम. सो ह्या हा जो काइंडनेस आहे ना, तो आपल्याला पहिल्यांदा हिट होतो माणूस म्हणून. नंतर ते डिरेक्शन आणि हे, पण माणूस म्हणून जे हिट होतं ना ते कमाल आहे. म्हणजे मी सांगू शकत नाही अजून शब्दात की अं, मी किती ग्रेटफुल आहे त्यांच्यासाठी.
तुझ्या चेहऱ्यावरूनच समजतंय. <laughs> क्या बात आहे. मला वाटतं पहिल्याच फिल्मच्या निमित्ताने ऍक्शन, रोमांस, ड्रामा, भरपूर मसाला, सगळ्या गोष्टी एकत्र आहेत.
ऍक्टरला जे जे करावंसं वाटतं ते सगळं मी केलेलं आहे. <laughs>
आणि कायमच मला वाटतं अशाच वेगवेगळ्या भूमिकांमधून आता मोठा पडदा गाजवायला पण तू आमच्या समोर यायला सज्ज झालायस असं मला वाटतंय.
Thank you,
आणि खूप खूप शुभेच्छा तुला आणि ह्या सिनेमासाठी तर खूप साऱ्या शुभेच्छा आणि इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the very best. Thank you.
thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.